त्र्यंबकेश्वरमध्ये पार्किंगच्या गुंडाकडून पत्रकाराला मारहाण त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक येथे धक्कादायक घटना घडली आहे पार्किंगचे पैसे न दिल्याच्या वादातून तीन पत्रकारांना गुंडांकडून मारहाण करण्यात आली आहे मिळालेल्या माहितीनुसार संबंधित पत्रकाराने वाहन पार्किंगसाठी पैसे देण्यास नकार दिल्याने वाद निर्माण झाला या वादाचे रूपांतर थोड्याच वेळात मारहाणीत झाले या घटनेमुळे पत्रकारांमध्ये संताप व्यक्त केला जात असून त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे घटनेतील आरोपीचा शोध सुरू असून स्थानिक ही पार्किंग माफिया व गुंडगिरीबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत मंत्री छगन भुजबळ यांनी पत्रकारांची हॉस्पिटलमध्ये भेट घेत कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना दिले तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हाधिकारी यांना या गुंडांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत

आम्ही सोडासोडी सोडी करायला लागलो शिरगाळा केली चार पाच जण आले मारायला सुरुवात केली दगडने मारले छत्र होत्या लाकडी दांडवतो तो डोक्यात मारून पाहिजे